नमस्कार मित्रांनो, आत्ता मी तैलबैलाच्या खिंडीकडे चाललो आहे आणि आता वरती जात असताना आपल्याला इथून पठार आणि कोकणातला बराचसा भूभाग दिसून येतो. त्यापैकी हे जे नवरा नवरी सुळके आहेत, नवरा नवरी सुळके आहेत ते या साईडला, हे ते इथे नवरा नवरी सुळके, हा एक डोंगर, त्याच्या अलीकडे घनगड हा छोटावाला, इथे खाली एकोले व्हॅली आहे आणि याच्या खाली इकडे हा तैलबैला आणि इथे पुढे हा जो माथा आहे डोंगराचा तो आपल्या सुधागडाचा माथा आहे. खाली कोकणामध्ये सगळं प्रदूषणाचं धुकं पसरलं आहे आणि हा आहे पालीमधला सरसगड, पाली गणपतीच्या पाठीमागे असलेला. तर असा सगळा परिसर इथे खाली कोकणातला आणि घाटावरचा दिसतो. सौ घाट म्हणजे सवाष्णी घाटामार्गे होणाऱ्या वाहतुकीवरती नियंत्रण ठेवण्यासाठी या तैलबैला म्हणून तैलबैलाच्या या डाईकचा वापर टेहळणीचा बुरुज म्हणून केला जायचा. तर हा सगळा इकडे भाग लोणावळ्याचा, माग इकडचा भाग मुळशीचा, कुंडलिका व्हॅली, एकोले व्हॅली, या साईडला लोणावळा आणि खाली उतरलं की कोकण आणि हे पठार खालचं सगळं. इथे ठाणाळे लेणी आहे. बरंच काय काय पाहण्यासाठी इथे. आंधरबनचा ट्रेक इथून जवळूनच चालू होतो.